जास्त उष्णता आणि उन्हाळ्यात वाढणारे तापमान यामुळे डिहायड्रेशन आणि पोटात जळजळ, उलट्या होणे, अशक्तपणा येते आदी समस्या जाणवू लागतात. घामाच्या धारा आणि वाढत्या उष्णतेमुळे लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच त्रास जाणवायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे उन्हाळ्यात सतत पाणी पित राहण्याचा सल्ला दिला जातो. पण पाण्याबरोबरचा आहारातही योग्य पदार्थांचा समावेश असणे गरजेचं आहे. तुमच्या आहारात थंड पदार्थांचा समावेश केल्याने पोटातील उष्णता कमी होण्यास मदत होते आणि तुमच्या पचनशक्तीला चालना मिळेल. उन्हाळ्यात पोटात होणारी जळजळ कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारात पुढील काही पदार्थांचा आहारात समावेश करून पहा. काकडी ही नैसर्गिकरित्या थंडगार आहे, जी तुमच्या पोटातील उष्णता कमी करण्यास आणि तुमचे पाचक आरोग्य सुधारण्यास मदत करते. उन्हाळ्यात तुमच्या खाद्यपदार्थ आणि पेयांमध्ये पुदिन्याचा समावेश करणे योग्य ठरेल. पुदिना पोटातील जळजळीला आराम देईल आणि पचनास मदत करेल. दही किंवा योगर्ट हे चांगल्या बॅक्टेरियाने समृद्ध असलेले प्रोबायोटिक्स आहेत, जे आतड्याचे आरोग्य, पचन सुधारण्यास आणि पोटातील उष्णता कमी करण्यास मदत करतात. नारळाचे पाणी हे इलेक्ट्रोलाइट्सचे नैसर्गिक व उत्कृष्ट स्रोत आहे, जे तुमच्या शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करते. तसेच पोटातील उष्णता कमी करते आणि पचनासही मदत करते.